नमस्कार मंडळी, आपण परत एकदा असं साकेडी गावात आणि हयते असत आमचे मूर्तिकार डॉक्टर अमोल बोंद्रे. आणि आता काका गणपतीची फिनिशिंग करतात, तर बघूया कशा प्रकारे काम चालू आता. काकांच्या हातात जा टूल असा ना, त्या पॅराशूट तेलाच्या बाटलीपासून बनवलेला. नागपंचमीसाठीचे नागोबा. काका हे हातीच ना नागोबा साच्याचा? काका आता फिलिंग करतात, म्हणजे जिकडे व्यवस्थित लेवल नाही आहे तिकडे ते माती भरून लेवल करून घेतात. तर आपण आता बघतलो गणपतीच्या मूर्तीक हात कसे लावतात. गेल्या व्हिडिओत तुमका दाखवलेलं आहे की एकदम बल्कमध्ये त्यांनी हात काढून ठेवलेले असत साच्यात ना, आणि आता ब-, आपण बघूया ते हात कसे लावतात. तर तुम्ही बघू शकतास गणपतीची मूर्ती जी असतात ती आणि हात दोघांकाही खाचे केलेले असत. ते खाचे ग्रीपसाठी म्हणजे व्यवस्थित ते एकमेकांका धरून रवाक होय त्याच्यासाठी दिलेले आहेत. अजून मजबूतीसाठी आता त्याच्यात काथ्याचा वापर करतात. तर अशा प्रकारे हात लावून झाल्यावर त्याका बाजूने ते आता मातीचा सपोर्ट देतात.
चारी बाजूनी माती लावून एकदम आता पॅक करून ठेवतले आहेत. ही असा मूर्ती पॉलिशिंग करूसाठीची जाळी, जाळीचा वापर करून आता मूर्तीची पॉलिशिंग होता. मूर्तीक हात लावल्यानंतर जी सपोर्टसाठी माती होती तिची आता लेवलिंग करतात. आजच नवीन टूल्स आणले नियत स्टीलचे, त्याच्या साहाय्यानं आता ते एक्स्ट्रा जी माती असा हाताक वगैरे ती घासून काढली जाता. लेवल करताना जी माती निघाली आहे ना ती माती आता ब्रशने ते साफ करतात. मूर्तीची सरफेस फिनिश बरोबर का नाही ती हाताच्या साहाय्याने ती चेक करतात. आता हाताची गोलाई व्यवस्थित सेट करण्यासाठी त्या कर्व टूलने त्याका आकार देतात व्यवस्थित. मागच्या व्हिडिओत काका म बोललेले की हा जो आसन असा गणपतीचा तर आम्ही जसा लाकडाचा कापतो ना तसो आकार देतलो त्याका, तसोच आता काका ते तासणीन आकार देतात लाकडासारखो.
आजच आता नवीन टूल आणले आहेत, हे समोर असत ते स्टीलचे असत ते आणि सगळे टूल फिनिशिंगसाठी आणि आकार व्यवस्थित करण्यासाठी असत. तर आता आपण बघतलो गणपतीच्या मूर्तीला सोंड कशी लावतात ते. जी सोंड असता ती खयच्या साच्यात बनत नाही, ते हातीच बनवतले आणि मग लावतले ते आणि मग तिका आकार देतले व्यवस्थित. लय पेशन्सचा काम आहे तर कंटाळू नको. जसे हाताच्या साईडीक खाचे होते तसे आता चेहऱ्याक खाचे करून घेतात सोंड लावण्यासाठी. जे हात असतात ना मूर्तीचे ते साच्यात बनतात आणि जी सोंड असता ना ती हातीच बनवली जातात, त्याच्यासाठी काय स्पेशल असो साचा नसता. तर एक रफ असो सोंडेचो आकार बनवल्यानी आणि ते आता गणपतीच्या मूर्तीक लावतले.
Icon player
Shivneri काय टीम
हात दाखव रे बघ्या, असा का शिवनेरी टीव्हीचं नाव आहे त्यांच्या, आयकॉन प्लेअर.
त्यांच्यापेक्षा बाजूच्याकच बघतले, स्माईल बघ त्याची,
नावच हसमुख हा. एकदम खुलके स्माईल.
स्माईल बघ त्याची.
हसमुखच नाव आहे त्याचा.
आता मूर्तीचे जे दात असतात ना ते दात बनवून लावतले आहेत. माती नॉर्मल कोन शेपमध्ये करून घेतल्याने आणि त्याच्यात काथो भरल्याने. त्यांच्या सुतारकामाच्या वर्कशॉपमध्ये इलय आणि ह्यो देवारो त्यांनी थंयच बनवलेला, दिसाक एकदम भारी वाटता.
तर अशा प्रकारे आपल्या मूर्तीची सोंड आणि हात लावून झालेलो असा. आता वाईस तुमका मी पूर्ण टीम दाखवतोय. सगळी टीम आता कामाक लागली आहे. आता गणपतीचे साचा भरतात. जसं मी गेल्या वेळी दाखवलंय तसाच सेम टू सेम काम चालू आहे. साचा भरून झालो की अशा प्रकारे ते पॅक करतात. जिकडे साच्याचे दोन भाग जॉईंट होतात ना त्याच्यात माती भरूची लागता, कारण ती गॅप असता आतमध्ये, तर ती गॅप मातीच्या साहाय्याने भरतात ते. आता आपल्या मूर्तीचं फायनल टचअप करतात. जिकडे जिकडे लेवल नाया, डिझाईन व्यवस्थित नाया, ती सगळी ते टूल्सच्या साहाय्याने त्यांच्या व्यवस्थित करतले. आता आता आपली मूर्तीची कलरिंग कशी होता तेवढोच भाग राहिलो हा, तो बघूया आता. पुढे कधी गावी येणार झाला आणि त्यावेळी साकेडीक जाऊक मिळाला तर आपण तापण कव्हर करूया. तवसर तुम्ही आता फिनिशिंग बघा मूर्तीची.
तर काकांनी आता या गणपतीचा जो आसन असा ना ता एकदम व्यवस्थित असा बारीक हाताने कोरलेला. नागपंचमीसाठी जे नागोबाची मूर्ती लागता ती आता साच्यातून काढतले आहेत. नागमूर्तीचो जो साचा असता तो दोनच भागात असता. अशा प्रकारे नागमूर्ती पण तयार झालेली आहे. आता तिका नंतर ते कलर करतले, पण तो हातीच असतलो, तो मशीनवर वगैरे नाही करत. आम्ही आता घराक चाललो आणि फाटक परत पडलेला असा. समोर ना येता सोळा तीनशे पंचेचाळीस नेत्रावती. एक मिनिट, नेत्रावती एक्सप्रेस. तर ह्या दोन तीन पार्टमध्ये मी तुमका दाखवलंय आपली गणपतीची मूर्ती कशी तयार करतात ती. हाय ती ट्रेन क्रॉस होईपर्यंत वाईट व्हिडिओ लाईक करा. तवसर तुमची रजा घेतोय आणि मी चाललोय.